मंदिराचा इतिहास असा आहे, म्हणजे गोष्ट अशी आहे की जे मगाशी खाली सर्जेमामांची जिथं पादुका होत्या तिथं आम्ही बसलो सगळे ट्रॅक्टरमध्ये.
उलट भारी वाटते. आम्ही दोघं जण तिथेच बसलो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. मी आत्ता पिरंगुटच्या पुढं आल्यावर जो घाट आहे तिथे आहे आणि आता आज आम्ही म्हणजे आपण चाललो आहे निळकंठेश्वरचं जे मंदिर आहे ना, तर जे डोंगरावरती आहे, पुण्यात जे राहतात त्यांना माहीत असेल, ज्यांना माहीत नसेल त्यांना आजच्या व्हिडिओत दिसेल. तर तिकडेच चाललो आहे. सकाळी आता एक तास झाला आम्हाला निघून घरून आणि आत्ता आम्ही इथे घाटामध्ये पिरंगुटच्या जरा पुढे आल्यावर घाट आहे ना तिथे, इकडे छोटा डॅम दिसतोय. आणि आज माझ्याबरोबर अश्वथ पण आहे आणि पियू पण आली गावावरनं. मग त्यांना म्हणलं थोडंसं छोटी ट्रिप पण होईल तर जाऊन येऊया म्हणून चाललं आता. तर अजून एक तास लागेल आम्हाला जायला. तर इथं थोडासा वेळ थांबलो आहे, इथे एक जागा आहे थांबायला. इकडे थोडी अशी थांबायला जागा आहे घाटामध्ये. तर इकडे चहा वगैरे प्यायचं असेल तर पिऊ शकतो, खरं आम्ही पिऊन आले घरून, त्यामुळं काय आम्ही काय पिणार वगैरे नाही आहे. मग इथं मस्त जागा आहे. आणि आता थोडा पाऊस पण झाला आहे थोडा, त्यामुळं जरा डोंगर वगैरे हिरवे हिरवे झालेत, बघायला बरं जरा बरं वाटतं. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण उन्हाळ्यामध्ये बनवलेत ना, तर आता एकदम बरं वाटतं हिरवंगार सगळीकडे बघायला ना. तर थोडा वेळ थांबूया आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करूया पुढे. इकडे यांचं चाललं आहे काहीतरी बघायचं. आज अश्वथ पण आहे आपल्यासोबत आणि पियू पण आल्या गावावरनं. मग ह्यांना म्हटलं थोडंसं एक ट्रिप पण होईल छोटी. हात पकड अश्वथ, हात पकड. एक छोटी ट्रिप पण होईल आणि आज संडे पण आहे, थोडं फिरून येऊया म्हणलं. काय चाललं अश्वथ? जाऊया. अजून पुढे जायचं ना आपल्याला. चला पुढे जाऊया आपण, बसा गाडीमध्ये.
इथं फोटो सेशन चाललंय, पियूचं जरा फोटो काढायचं चाललंय आणि अश्वथ आणि मी गाडीत बसलोय. हा ना अश्वथ? मस्त दिसतंय एकदम इकडे हिरवं हिरवं सगळं. मम्मा येते की सगळे डोंगर हिरवे हिरवेगार झालेत, पाऊस पडून गेला ना थोडा, त्यामुळं. पोचलोय आता इकडे, मागे गाडी पार्क केली आणि आता आपण इकडे मंदिरात चाललोय. इकडे पार्किंगला वगैरे भरपूर जागा आहे, तर आरामात आपण पार्क करू शकतो. टू व्हीलरला 10 रुपीज आहे आणि फोर व्हीलरला 20 रुपीज आहे. हेच की Sarje Mama म्हणलेलं ना मी, तर हे सर्जे मामांचा इथं फोटो लावून इथे थोडंसं असं समाधी टाईप केलं. तर जी हिस्ट्री आहे ना मंदिराची, तर मी तुम्हाला वरती जाताना सांगतो हळूहळू. तर ह्यांच्यामुळेच वरती मंदिर बनले, जे निळकंठेश्वरचं आहे. इकडे असं छोटंसं सर्जे मामांचं, शंकरराव सर्जे मामांचं हे केलं आहे, पादुका वगैरे ठेवून फोटो लावून. आणि असा हा परिसर आहे इथे. तर आपल्याला आता इथून मागेच नाही, वरती जायला पायऱ्या आहेत आणि आपल्याला थोडंसं वर चढून जायचं आहे आणि मेन मंदिर मग वरती आहे, डोंगरावरती. इकडनं आपण गाडी पार्क करून आलो. इथे सर्जे मामांचं पादुकांचं वगैरे आहे आणि आता आपण ट्रॅक्टरनी वरती जाऊया, कारण वरती आपल्याला चालायला लागतं, इकडे वरती जायला लागते. तर मी म्हणतोय आज ही दोघं आहेत ना, तर ट्रॅक्टरनीच जाऊया. ट्रॅक्टर वेगळं, गाडी वेगळी. आता हा ट्रॅक्टर आहे, ह्यामध्ये बसून आपण वरती जाऊया, कारण सगळ्यांनाच चालायचं जरा येत नाही. ह्या दोघं पण आहेत, हा बसून जाऊया आता ट्रॅक्टरमधनं जाऊया वरती. नको, मागेच बसू, उतरायला बरं पडेल. आता आम्ही बसलो सगळे ट्रॅक्टरमध्ये
उलट भारी वाटतंय ते. आम्ही दोघं जण तिथेच बसून गेलो.
आणि आता वरती जाऊया.
दीदी चल ते तिकीट.
आत्ता आपण पोचलो. हा ट्रॅक्टरनी बघितलं असेल तुम्ही, एक 10-15 मिनटं लागतात वरती यायला. आणि आत्ता आपण मंदिराच्या इकडे आलो. मस्त अशी महादेवांची मूर्ती आहे, कारण वरती शिवलिंगच आहे ना तर. आणि इथे जवळजवळ म्हणतात की 1200च्या आसपास आहे ना मूर्ती आहेत वेगवेगळ्या देवांच्या. इकडे आडवा मारुती आहे आणि आपण आता असं वरती चाललो आहे. तर जे मगाशी इकडे वारं खूप सुटले, इकडे एकदम टॉपला आहे आपण आत्ता वरती आलो. इकडे खडकवासला आहे आणि हे Panshet आहे. हे दोन जे हे दिसतात ना हे पानशेतच आहे. आणि इथून पुढेच मुठा नदीवरती मग हा खडकवासला आहे पुढे. आणि इकडे अशा मूर्ती आहेत वेगळ्या वेगळ्या. ते वारं खूप आहे ना, तर त्यामुळं आवाज येतो की नाही माहीत नाही. तर जवळजवळ 1200पेक्षा जास्त मूर्ती आहेत इथे वेगळ्या वेगळ्या. तर हे आपले जे युग आहेत ना त्यांच्यातले सगळे अवतार आहेत. हे सतयुगमधले अवतार आहेत. इकडे परत त्रेता, द्वापर, हे सगळे असे युगातले जे विष्णूचे अवतार आहेत ना ते सगळे इकडे आहेत. या मंदिराचा इतिहास असा आहे, म्हणजे गोष्ट अशी आहे की जे मगाशी खाली सर्जेमामांची जिथं पादुका होत्या तिथं मी दाखवलं मगाशी फोटो वगैरे होता. तर ते इथे एकदा आले होते आणि इथं बस म्हणजे जेव्हा झाडाखाली थोडा आराम करत होते आणि त्यांची झोप लागली, तर त्यावेळी त्यांच्या स्वप्नामध्ये महादेव आले आणि त्यांनी असं म्हणलं की मला पाणी घाल. मग त्यांना थोडंसं साक्षात्कारासारखं झालं. त्यांनी मग थोडी आजूबाजू शोधाशोध केली तर तिथे पाचोळ्यामध्ये नंदी सापडले. मग आता नंदी आहेत म्हणल्यावर तिथे शिवलिंग पण असणार असं ग्राह्य झालं. आणि मग त्यांनी अजून थोडी शोधाशोध केली आणि मग तिथे जे आत्ता निळकंठेश्वराचं जे शिवलिंग आहे ते तिथे सापडलं. मग ही गोष्ट आहे 1960 किंवा 62ची. तर त्याच्यानंतर इथे मंदिर झाल्यावर मग आजूबाजूच्या गावातली लोकं वगैरे यायला लागली आणि मग हे पण प्रसिद्ध झालं. तर असंही खूप मोठ्या अशा मूर्ती आहेत तिकडे, ह्या वरती पण आहेत, आपण जाऊया तिकडे. तर जे Sarje Mama होते तर त्यांचा मेन हातभार आहे आणि त्यांच्या साक्षात्कारमुळंच हे मंदिर झालं आहे. तर इकडनं आपण आतमध्ये येतोय. इकडे पण अशा खूप साऱ्या मूर्ती आहेत वेगवेगळ्या आपल्या देवांच्या, देव आहेत, संत आहेत. आणि मग इथून आपण आता इथे वरती मुख्य मंदिर आहे तिकडे चाललो आहे. हा रोड आहे खालून यायला वरती. तर इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि जी संत तुकारामांची भेट झाली होती ह्याच्यावरती पण एक अशी प्रतिमा आहे. इकडे ज्ञानदेव वगैरे बसले, तिकडे ज्ञानदेव आहेत. आणि असे सगळे म्हणजे जे आपले देव आहेत, संत आहेत, सगळ्यांच्या मूर्ती आहेत. आणि आता अश्वथ वगैरे तिकडे वरती गेलेत मंदिरामध्ये, तर आपण पण जाऊया तिकडे वरती. मुख्य मंदिर इकडे आहे, इकडे चाललो आहे. PMLची बस पण येते, तर वेळापत्रक मी आता इथे देतो आहे. तर कोणाला जर बसने यायचं असेल तरी पण येऊ शकता तुम्ही. इकडे महादेवांची पिंड आणि मूर्ती आहे, तिकडे नंदी आहे, इकडे वेगवेगळे आपले अष्टविनायक आहेत आणि हे असं पाणी येते. इकडे आपण आता मुख्य मंदिरात चाललो आहे. तर हे मुख्य मंदिर आहे निळकंठेश्वरचं. मागे पाय वगैरे धुवून मग आपण आत येतो.
त्यांनी काय केलं?
तर मागे आपण पायधून वगैरे आलो आहे आणि आता आपण मुख्य मंदिराकडे चाललो आहे आत दर्शन घ्यायला.
निळकंठेश्वर स्वयंभू पिंड आहे. सर्जेमामांना त्याचा साक्षात्कार झाला आणि भस्माच्या शक्तीवर फक्त दारूबंदीचं एक नंबर काम होतं आणि घरगुती प्रश्न सुटतो आणि 100% प्रत्येक काम पूर्ण होतं फक्त शिवभक्तीतून.
बरोबर. हां, व्यसनमुक्ती सुटतं म्हणजे होतं, फक्त शिवभक्त पाहिजे.
औषध नाही, मंत्र बाकीचं काय तुम्हाला हे नाही काय नाही.
चालतंय. म्हणजे भरपूर लोक लांब वगैरे येतात ना?
3 कोटी लोकांची दारू सुटली, 10 लाख लोक आगाऊपणा करून नाही पूजा वगैरे केली म्हणून ते मेले अक्षरशः.
हां, बापरे.
हां, कारण आपण साक्ष देवाचं ठेवून करतो ते काम आणि ती शिवभक्ती तुम्हाला जी करायची ते काय एवढं अवघड काम नाही.
पण म्हणजे करतोय, हात ठेवून शपथ घेतोय आपण. हां, होय,
21 वेळा मंत्र म्हणायचं, भस्म कपड्याला लावायचं, तीर्थ म्हणून पाण्यात टाकून ओम नमः शिवाय म्हणून घ्यायचं फक्त 2 टाईम, काय त्याचं विशेष नाही.
बर, हां हां हां,
या दारूबंदीला पहिल्यांदा आलं की 11 दिवसांनी परत द्यावं लागतं. मांसाहार खुला करा, 40 दिवस मांसाहार बंद असतो.
बर बर,
40 दिवसानंतर मांसाहार खुला करायला परत द्यावा विधी करावा लागतो.
परत यायचं,
आणि चुकून प्यायला तर मग 1600 रुपये आहे, पण ते त्या मार्गाला जायचं नाही.
<laughs> जायचं.
कुठलंही काम 100% पूर्ण होतं. काही असं लग्न असो.
तर मी ऐकलं होतं भरपूर ठिकाण ना, पण म्हटलं एकदा जाऊन बघूया ना.
हो हो, हां, बासष्ट दर्शन आहे.
वासस्थान नाही
तेव्हापासून हे पहिलं आतापर्यंत चालू आहे. आता मामा नसले तरी मुलगा आहे. पूर्वी 2-4 असायचे फक्त, सोमवारी कधी असायचे, पण दररोज करतो. सगळे कामं होतात व्यवस्थित.
चल, तर आता आलो आम्ही आतमध्ये दर्शन घेऊन. तर निळकंठेश्वर आहे ना, व्यसनमुक्ती केंद्र म्हणून पण आहे इथं, त्यामुळं खूप फेमस आहे. तर लांब लांबलं लोकं इथं येतात आणि इथं जर येऊन एकदा शपथ घेतली तर त्याला व्यसन सोडायलाच लागतं, नाहीतर मग त्याचे खूप हाल होतात, असं मी आत्ता वरती एकाशी बोललो ना तिथं त्यांनी सांगितलं आहे. तर खूप फेमस आहे, व्यसनमुक्ती केंद्र म्हणून पण आहे इथे. आत्ता ट्रॅक्टरचा वेट करतो आम्ही खाली जायला आणि इथं थोडं लिंबू सरबत पितो. इथं वरती लिंबू सरबत पण भेटतो.
आणि इकडे पेरू वगैरे पण आहे, जर पाहिजे असेल तर वरती खायची वगैरे सोय आहे तिकडे. तर कॅश आणली तर बरं होईल, कारण इकडे वरती नेटवर्क नाही आहे, तर फक्त कॅशच चालते इकडे. ट्रॅक्टर यायला लागले, त्या ट्रॅक्टरसाठी थांबलो होतो आम्ही. तर ट्रॅक्टर आला आता, आता यामध्ये बसूया आणि जाऊया खालती गाडीजवळ. 10 मिनटं लागतात आपल्याला जायला. हां, आलं की नाही ट्रॅक्टर, जायचं तयार बसून.
पण नाही तो कसं वाटलं?
असं वरती मंदिर आहे जायला आणि इथंपर्यंतचा ट्रॅक्टर येतो. तर आपण आरामात, अय्यो, आरामात आपण जाऊ शकतो. जसं डोंगर आहे पूर्ण, बसूया आता. असं पूर्ण डोंगरामध्येच आहे. आता आपण बसूया आणि मग खालती जाऊया गाडीजवळ. तर आलो आम्ही खाली ट्रॅक्टरनी. 50 रुपये पर पर्सन घेतात. जर चालायला वगैरे त्रास होत असेल किंवा जास्त ऊन असेल ना, फॅमिली वगैरे असेल तर यूज करू शकतो, चांगला आहे. तर ही छोटी स्ट्रीप इथं संपते. आता आम्ही थोडंसं इथे थांबतो आहे 10 मिनटं आणि झाडाच्या इथे, आणि मग परत घरी. तर इथं आम्ही थोडंसं स्नॅक्स आणलेलं, तिथे खातो. इथे गाडी इथे झाडाखालीच आहे. तर ही छोटी स्ट्रीप इथं संपवते आणि आता आम्ही थोडं एक 10 मिनटं थांबून परत जातो आहे. तर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.